आपल्या महाराष्ट्र सरकारनं 2024चा जो पूरक अर्थसंकल्प मांडलेला आहे, जो सप्लिमेंटरी बजेट मांडलेला आहे, त्या बजेटवर मी माझे विचार व्यक्त करण्याकरता मी उभा आहे.
जरा सभागृहात शांतता ठेवा. रणधीर सावरकरजी,
अध्यक्ष महोदय, सन 2024-25 जे फुल फ्लेज बजेट आपण मांडलं,
सभागृहात शांतता ठेवा, खाली बसून घ्या. ठीक आहे, आता तुमचं नाव पुकारलेलं, आता तुम्ही नव्हता त्यामुळे मी bhaskar jadhav ठीक आहे, यानंतर देतो, बसा, यानंतर देतो. आता त्यांनी सुरू केलंय, त्यांचं झाल्यावर देतो, बसा.
हो पण आता मी केलंय सुरू जरा. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन 2024चे हे जे सप्लिमेंटरी बजेट आहे त्याच्यावर मी माझे विचार मांडण्याकरता उभा आहे. अध्यक्ष महोदय, सन 2024-25 या वर्षाचा एकूण जो अर्थसंकल्प होता तो 6,69,490 आणि कोटी आणि 68 लाखांचा होता. 9 जुलै 2024 रोजी आपण जो 24-25 साठी पुन्हा पुरवणी मागण्या ज्या सभागृहाला सादर केल्या त्या 94,890 कोटी आणि 6 लाखाच्या होत्या. 16 डिसेंबर 2024 रोजी सादर केलेल्या पुरवणी मागण्या या 35,788 कोटी आणि 40 लाखाच्या आहेत. अध्यक्ष महोदय, अजून एक पुरवणी मागण्यांचा या ठिकाणी प्रस्ताव सभागृहासमोर मंजुरी करता येणार आहेत. आणि या सगळ्या दोन वेळच्या जर पुरवणी मागण्या बघितल्या तर एकूण 1,30,677 कोटी आणि 46 लाख रुपयांवर या पुरवणी मागण्या पोहोचलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, या राज्याचा अर्थसंकल्प मांडत असताना पुरवणी मागण्या किती याव्यात याच्याकरता म्हणून गोडबोले समितीनं काही आपल्याला गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, काही सूचना केलेल्या आहेत, काही निर्देश दिलेले आहेत आणि तो त्या गाईडलाईन्सला आधारभूत मानून आपण सर्वसाधारणपणे
नाना झाले ना.
हे पुरवणी अर्थसंकल्प मांडत असतो, तो साधारणपणे एकूण मूळ अर्थसंकल्प जो आहे त्याच्या 5 ते 10% अधिक रकमेच्या पुरवणी मागण्या करू नयेत अशा प्रकारचा आपल्याला सर्वसाधारणपणे संकेत आहे, आपली प्रथा आहे.
हे बघा, पुन्हा बाबूरावांना बोलवायचं.
राज्याची आर्थिक स्थिती, आर्थिक घडी ही विस्कटली जाऊ नये, आर्थिक शिस्त बिघडली जाऊ नये याकरता म्हणून ही बंधनं आपण मान्य केली पाहिजेत, पाळली पाहिजेत अशी या प्रकारची अपेक्षा आहे. परंतु आज फक्त आणि फक्त 2 पुरवणी मागण्यामध्ये जर आपण विचार केला तरी 5 ते 10 म्हणजे कमीत कमी 5, जास्तीत जास्त 10% जी मर्यादा आहे ही मर्यादा ओलांडून आपण 52 19% आणि 19.52% इतक्या रकमेपर्यंत आपण या ठिकाणी पुरवणी मागण्या, ह्या पुरवणी मागण्या या ठिकाणी सभागृहासमोर मंजुरी करता आणलेल्या आहेत. अजून एक मी सांगितलं, मार्च महिन्यामध्ये सुद्धा अजून पुरवणी मागण्या येतील आणि म्हणून अशा पद्धतीनं आपल्या राज्याची पूर्णपणे आर्थिक स्थिती ही कशी बिघडली गेली आहे, आर्थिक जो आपल्याकडे एक शिस्त होती ती आर्थिक घडी कशी विस्कटले त्याची सरकारनं दिलेलीच आकडेवारी मी आपल्या सर्वांसमोर ठेवली आहे. आणि यातून सरकारनं महाराष्ट्राचं जे एक वेगळं अर्थकरण, महाराष्ट्राची एक वेगळी आर्थिक शिस्त होती की जिचा आदर्श देशामध्ये वेगवेगळी राज्य घेत होती आणि त्याचं अनुकरण करून आपल्या राज्याची आर्थिक घडी विस्कटू नये, बिघडू नये याकरता म्हणून ती राज्य आता सुधारणेकडे चालली आहेत आणि आपण मात्र ते आर्थिक शिस्त बिघडवण्याकरता जातोय अशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण दिसतंय. मी या ठिकाणी तत्कालीन अर्थमंत्री अजितदादा पवार यांचा सन्मान राखून मी माझं या ठिकाणी मत मांडतो. अध्यक्ष महोदय, सर्वसाधारणपणे इतक्या वर्षामध्ये मी बघितलं तर अर्थमंत्र्यांनी एकदा का मार्च महिन्यामधलं फुल फ्लेज बजेट सादर केलं की साधारणपणे अर्थमंत्र्यांचा त्या अर्थ याच्यावरती फार अशा पद्धतीनं त्यांना काही कोणाची सोय करता यायची नाही, कुणी काही मागितलं तर त्याला देता यायचं नाही. परंतु आपल्या राज्यामधले अर्थमंत्री अशा पद्धतीने झाले होते की एक प्रकारे कुबेराचा अवतार, एक प्रकारे राजा हरिश्चंद्राचा अवतार. दादांच्याकडं कुणी काही मागितलं की दादा ज्याला त्याला ते पैसे देत होते. आणि माझ्यासारखा कार्यकर्ता, माझ्यासारखा आमदार थोडासा विचार करत होता की अर्थमंत्री इतके वर्षामध्ये कुठल्याही अर्थमंत्र्याकडे गेलो की ते अर्थमंत्री म्हणायचे की मी त्या त्या खात्याचा आउटलेट देऊन टाकलाय, त्या त्या खात्याच्या मंत्र्यांना भेटा, आता मी फार काही करू शकत नाही. आणि मग हे दादा अशा पद्धतीनं कसे काय पैसे देतात, काय जादू आहे, याचं कोडं काय मला उलगडलं नाही. आणि म्हणून मी त्यांचा आदर राखून सांगतो की अशा पद्धतीनं अर्थमंत्री पैसे देत होते, ते कसे काय देऊ शकत होते? अशी अर्थकारणामध्ये किंवा बजेटमध्ये अर्थसंकल्पामध्ये अशी काय तरतूद अर्थमंत्र्यांनी करून ठेवली होती, ती जर आम्हाला कळली तर फार बरं होईल. अध्यक्ष महोदय, इथं जर आपण बघितलं तर 37,000 आणि एकूण जर आपण बघितलं तर 35,788 कोटी आणि 40 लाख रुपयाच्या पुरवणी मागण्या इथे जेव्हा सभागृहासमोर आल्यात त्यावेळेला जर आपण बघितलं असेल तर एकूण या विधामध्ये 29 विभागांचा सगळा समावेश आहे, पण त्यातल्या 11 विभागांना 30,711 कोटी आणि 74 लाख रुपये हे केवळ 11 विभागांकरता ही पुरवणी मागण्या आपल्या समोर मंजुरी करता आल्यात. अध्यक्ष महोदय, या विषयावर मी फार काही वेळ घेणार नाही. राज्याची आर्थिक घडी ही विस्कटता कामा नये, ती बिघडता कामा नये. राज्याचं आर्थिक धोरण हे शेवटी शिस्तीनंच चाललं पाहिजे, नियमानं चाललं पाहिजे, याकरता म्हणून माझा आग्रह आहे. याच्यापेक्षा मला फार काही कोणावर टीका टिप्पणी करायची नाही. अध्यक्ष महोदय, आज आपण जी चर्चा करणार आहोत ती कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास, मत्स्य विकास, सार्वजनिक बांधकाम, उद्योग, ऊर्जा, कामगार आणि खनिकर्म या विभागावर आपण चर्चा करणार आहोत. आणि म्हणून मी जनरल बोलल्यानंतर आता मी आपल्या नजरेसमोर आणून देऊ इच्छितो की आपल्याकडे जे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, या सार्वजनिक विभागाकरता शासकीय निवासी इमारतींकरता म्हणून आपण 293 कोटी 37 लाख आणि 80 हजार रुपये या ठिकाणी आपण तरतूद केलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी ह्या ज्या नवीन शासकीय इमारती आपण बांधणार आहोत त्या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांच्याकडे पूर्वीपासून माझी मागणी आहे की आपल्या राज्यामध्ये महिलांच्या उमेद ज्या संघटना आहेत, उमेद संस्थेच्या मार्फत, संघटनेच्या मार्फत किंवा उमेद संस्थेमार्फत आज महिला बचत गट मोठ्या प्रमाणामध्ये गावागावामध्ये कार्यरत आहेत. एका गावामध्ये पहिल्यांदा त्या ठिकाणी ग्रामसंघ तयार होतो आणि मग त्याचा असे ते संघ त्यांचे होत जातात आणि म्हणून त्या संघांना सुद्धा त्यांनी उत्पादित केलेला, त्यांनी बाजारात आणलेला नाही अध्यक्ष महोदय, त्यांनी उत्पादित केलेला जो माल असतो तयार केलेला, तो माल विकण्याकरता म्हणून ज्या ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी शासकीय इमारती सरकार बांधेल त्या ठिकाणी एक गाळा त्या उमेद संघटनेच्या महिलांनी स्वतः उत्पादित केलेला माल विक्री करता मोफत ठेवा, अशा पद्धतीची माझी मागणी आहे. आणि ती मागणी सरकारनं त्यावेळेला तत्वतः मान्य केली होती. आणि म्हणून ह्या नवीन इमारतीच्या ह्या पुरवणी मागणीच्या निमित्तानं पुन्हा मी सरकारला विनंती करतो की महिलांच्या शेवटी जीवनामध्ये आणि ह्या उमेद संघटनेची रचना अशी आहे की घराघरातून महिला त्या ठिकाणी त्या उमेद संघटनेला जोडले गेलेले आहेत, त्यांच्या संघाला जोडलेले आहेत, ग्रामसंघाला गेलेले आहेत, विभाग संघाला त्या जोडले गेलेले आहेत. आणि म्हणून त्या महिलांना जर आपण मदत केली, त्यांच्या बाजारपेठ उपलब्ध करून दिली तर त्यांच्या जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल होईल. अध्यक्ष महोदय, मी माझ्या मतदारसंघामध्ये अशा पद्धतीची सोय केली. त्याचबरोबर आपल्याकडे पंचायत समितीचा जो शेष फंड येतो ते सदस्य आपापल्या भागात विकास कामांकरता वाटून घेतात. मी माझ्या कार्यक्षेत्रामधल्या असलेल्या पंचायत समितीमध्ये एक निर्णय करून टाकलाय की पंचायत समितीचा जो शेष फंड येतो तो शेष फंड हा रस्ते, पाणी, पाखाड्या आणखीन कशा करता न देता तर ह्या उमेद संघटना ज्या आहेत त्या उमेद संघटनांच्या ज्या ठिकाणी वस्तू बनवण्याकरता म्हणून काही त्या ठिकाणी त्यांना जी काही सामुग्री घ्यावी लागते त्याच्या पैशाकरता त्याच्याकरता म्हणून त्यांना मोफत मदत करावी, हे माझ्या मतदारसंघामधल्या पंचायत समितीतून मी हे काम सुरू केलंय. आणि त्या महिलांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये मग त्या ठिकाणी कोण आईस्क्रीम बनवत असतील त्याचं साहित्य असेल, कोण त्या ठिकाणी फ्रीज कोणाला लागत असेल, कोण त्या ठिकाणी आमच्याकडे कोकणामध्ये जेवणाच्या पत्रावळ्या बनवतात, कोण वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवतात, त्यांना लागणारी सामुग्री आहे, त्याला लागणारी जी अवजार आहेत, त्यांना लागणारी जी मशिनरी आहे ती मोफत द्यावी, अशा प्रकारचा आपण कार्यक्रम सुरू केलेला आहे. आणि त्याच्यातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना मदत होते. आणि म्हणून ती इमारतीची जागा वर्दळीच्या ठिकाणी एखादं शासकीय हॉस्पिटल असेल, PWचं कार्यालय असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, तहसीलदार कार्यालय असेल, तिथं जर नवीन इमारत झाली तर एक गाळा त्यांच्याकरता राखून ठेवावा. आम्ही आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अध्यक्षतेची सुरुवात केलेली आहे. माझाच मुलगा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना एक नवीन इमारत माननीय दादांनी वन स्ट्रोकमध्ये 58 कोटी रुपये त्याला दिले, तिथं आम्ही महिलांनी उत्पादित केलेला माल विक्री करता स्वतंत्र गाळा त्यांना मोफत देण्याची जागा आम्ही ठेवलेली आहे. अध्यक्ष महोदय, दुसरी जी बाब क्रमांक आहे ती 85 आहे, पान क्रमांक 57 आहे आणि मागणी क्रमांक H3 आहे. त्याच्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांच्या निवासी विद्यार्थी परीक्षण दुसरी दुरुस्ती करणं आणि त्याच्यामध्ये असं खनिकर्म योजना अंतर्गत शेवटी वाटप करण्याचा विषय सुद्धा त्या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, तिसरी जी बाब क्रमांक आहे ती 87 आहे, पान क्रमांक 59 आहे आणि मागणी क्रमांक 6 आहे. त्याच्यामध्ये 310 कोटी रुपये आपण या ठिकाणी शासकीय कार्यालयाच्या इमारतीकरता म्हणून तरतूद केलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे आणि आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की मी 2009-10 साली पालकमंत्री असताना 310 कोटी रुपये माझ्या मतदारसंघातल्या गुहागर तहसीलदार कार्यालयाकरता म्हणून आपण तरतूद केली. ती रक्कम आपण कलेक्टरच्या खात्यामध्ये सुद्धा जमा करून ठेवले, पण आज तागायत तिथलं बांधकाम काय होऊ शकलेलं नाही. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने ही बाब मी आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो की त्यावेळेला आनंदीबाई जोशी आपल्या देशातल्या पहिल्या महिला डॉक्टर, या आनंदीबाई जोशींच्या नावानं त्या ठिकाणी इमारत आहे आणि म्हणून तिथं नगरपालिका कार्यालय आहे, समुद्र किनारी कार्यालय आहे आणि म्हणून तिथली सुद्धा बांधकामं होऊन त्या तहसीलदार कचेरीच्या कार्यालयामध्ये मंत्री महोदय पोलीस स्टेशन पासून सगळा कारभार चालावा याच्याकरता सरकारने त्याच्यामध्ये लक्ष घालावं अशा प्रकारची विनंती करतो. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक पान क्रमांक 63, बाब क्रमांक 92, मागणी क्रमांक H7 की तिथं जे लिहिलेलं आहे की राज्यातल्या विविध ठिकाणच्या शासकीय निवासी इमारतीचं बांधकाम तसं अंतर्बाह्य रचना दुरुस्ती. अध्यक्ष महोदय, माझ्या चिपळूण तालुक्यामध्ये, ज्या ठिकाणी मी चिपळूण तालुक्यामध्ये राहतो, तिथली बरेच वर्षापूर्वी बांधलेलं एक प्रांत कार्यालय, तशी आपली इमारत, त्यांची निवासी इमारत म्हणजे प्रांत तहसीलदार अशा शासकीय लोकांकरता एक निवासी इमारत आपण त्या काळामध्ये बांधलेली होती. पण 2005 आणि 2007चा जो महापूर झाला चिपळूणमध्ये, त्या महापुरामध्ये ती इमारत पाण्याखाली गेली. आज तिथल्या असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना राहण्याकरता कुठल्याही प्रकारची सोय नाही आणि म्हणून इथं सुद्धा सरकारनं ही जी पुरवणी मागणी आणलेली आहे त्या पुरवणी मागणीच्या निमित्तानं मी विनंती करतो की तिथला सुद्धा विचार करावा. अध्यक्ष महोदय, बाब क्रमांक 93, पान क्रमांक 64, मागणी क्रमांक 7 इथं लिहिलेलं आहे राज्यातल्या विविध ठिकाणच्या न्यायाधीश व न्यायिक या ठिकाणी अधिकारी यांच्या निवासाचं बांधकाम. अध्यक्ष महोदय, आपण न्यायालयावर बऱ्यापैकी खर्च करतो, न्याय व्यवस्थेवर बऱ्यापैकी खर्च करतो, परंतु आजही न्याय मिळण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया दिवसागणिक लांबत चाललेली आहे. ही प्रक्रिया वेळेवर लोकांना पूर्ण होत नाही. आपण सगळ्या प्रकारच्या सोयी सुविधा केल्या, आपण तिथं महिलांची न्यायालय उभी केली, आपण दिवसारात्रीची न्यायालय उभी केली, आपण तिथं वेगवेगळ्या प्रकारची न्यायालय उभी केली, पण आजही जो न्याय वेळेवर मिळाला पाहिजे तो मिळत नाही. तो जर मिळाला तर निश्चितपणे या ठिकाणी फार बरं होईल. अध्यक्ष महोदय, राज्य बाब क्रमांक 94, पान क्रमांक 65, विषय आहे राज्यातील राज्य महामार्गाच्या सुरू असलेल्या बांधकामाच्या आस्थापनासाठी खर्च 500 कोटी रुपये. अध्यक्ष महोदय, आपण हे महामार्गाच्या जी आस्थापना आहे म्हणजे जो कर्मचारी वर्ग आहे त्यांच्या खर्चाकरता म्हणून राज्य सरकार पुरवणी मागण्याच्या माध्यमातून 500 कोटी रुपये खर्च करते. अध्यक्ष महोदय, ज्या मी कोकणातून येतो त्या कोकणाला पूर्णपणे फक्त आणि फक्त एकच महामार्ग आहे, एकच महामार्ग आहे, ज्याला मुंबई गोवा महामार्ग म्हणतात. त्याचा नंबर आहे 66, महामार्ग नंबर 66. पूर्वी 17 होता, आता 66 झाला. अध्यक्ष महोदय, आपण देखील ऐकलं असाल, पुरा देश ऐकतोय, राज्य ऐकतोय की या राज्यामधला आणि या देशामधला सगळ्यात रखडलेला जर महामार्ग कोणता असेल तर तो माझा मुंबई महागोवा मार्ग आहे, मुंबई गोवा महामार्ग आहे.
किती वर्ष रखडावा? 2011 साली या महामार्गाच्या कामाला सुरुवात झाली. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये सर्वांनीच त्या संदर्भामध्ये अनेक वेळा चर्चा केली. त्या त्या वेळच्या मंत्र्यांनी या सभागृहामध्ये आश्वासनं दिली. प्रत्येक मंत्र्याचं आश्वासन एक ठरलेलं आहे की येत्या मार्च महिन्यामध्ये हा रस्ता आपला डिसेंबर महिन्यामध्ये हा रस्ता पूर्ण होईल. 2011 पासून आज 2024 चा डिसेंबर संपत आला. अध्यक्ष महोदय, आजही सांगता येणार नाही हा रस्ता कधी पूर्ण होईल हे सांगता येत नाही. अध्यक्ष महोदय, हा महामार्ग केवळ एक दोन जिल्हे जोडणारा नाहीये, तर हा महामार्ग दोन राज्य जोडणारा महामार्ग आहे. एक महाराष्ट्र आणि दुसरं गोवा. वास्तविक हा महामार्ग प्राधान्यानं व्हायला पाहिजे होता, पण आमच्या गडकरी साहेबांचा आमच्यावर काय राग आहे मला माहित नाही. मी सुद्धा त्यांना अनेक वेळा भेटलो, ते सुद्धा सभागृहामध्ये नेहमी त्यांचं मी भाषण ऐकलं की मी या रस्त्याबद्दल अनेकांच्या शिव्या खाल्ल्या, या रस्त्याबद्दल आम्ही एक पुस्तक लिहिलं तर काय पुस्तक लिहून होईल. अरे काय झालं, कशा करता झालं, कुठे अडचण आली, कुणी अडवलं, का अडवलं, कशा करता अडवलं, काय तुम्हाला आमच्याकडून मदत काय हवी, आम्ही काय केलं पाहिजे, हे कधीतरी येऊन तुम्ही आमच्या समोर सांगा. मी त्यांना अनेक वेळा विनंती केली की बाब गडकरी साहेब, त्यांचे आणि माझे अत्यंत अत्यंत जिव्हाळ्याचे आणि घरगुती संबंध आहेत. मी त्यांना अनेक वेळा म्हणालो, साहेब तुम्ही पनवेलला उतरा आणि पनवेलवरून आपण एक व्हॅनिटी कार करू आणि व्हॅनिटी कार करून तुम्ही फक्त चिपळूणपर्यंत माझ्याबरोबर चला. तुम्हाला अधिकारी काय सांगतात ते, आम्ही काय या ठिकाणी ओरडतो, आम्ही काय या ठिकाणी तळमळतोय का, वस्तुस्थिती रस्त्याची त्या काय आहे ती एकदा कधीतरी बघा. अध्यक्ष महोदय, हा मुंबई महामार्ग, त्यानंतर हा समृद्धी महामार्ग झाला, बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग झाला, त्याच्यानंतर हा दुसरा ग्रीन कोस्टल वे त्या ठिकाणी होतोय. अध्यक्ष महोदय, हा महामार्ग म्हणजे काय आहे? अध्यक्ष महोदय, हा रस्ता नवीन नाहीये. लोकांना असं वाटतं की मुंबई गोवा महामार्ग हा नवीन होतोय आणि म्हणून त्याला वेळ होतोय. अध्यक्ष महोदय, हा रस्ता जो एक्झिस्टिंग रस्ता आहे, जो आता अस्तित्वात असलेला रस्ता आहे, ह्या रस्त्याचं फक्त रुंदीकरण आहे, फक्त रुंदीकरण आहे. हा रस्ता नवीन नाहीये. याच्यामध्ये नवीन फक्त एकच आहे, ते म्हणजे कशेडी घाटामध्ये एक बोगदा नवीन काढलेला आहे. एक त्या ठिकाणी माणगावला शहराच्या बाहेरून डायव्हर्शन काढायचं काम करायचं आहे आणि दुसरा इंदापूर शहराच्या बाहेरून एक डायव्हर्शन काढायचं आहे. अध्यक्ष महोदय, आज तागायत फक्त बोगदा एक मार्गी चालू झाला, परंतु तो काही रस्ता दुसऱ्या बाजूने चालू झाला नाही. इंदापूरचा बायपास रोड झाला नाही, माणगावचा झाला नाही, फक्त वडखळचा झाला. आणि म्हणून याकडे सुद्धा सरकारनं लक्ष द्यावं. अध्यक्ष महोदय, राज्यातील प्रमुख जिल्हा मार्ग याच्याकरता 500 कोटी रुपये आपण ठेवलेले आहेत. आता आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं भाषण ऐकलं, खूप आनंद वाटला, खूप आनंद वाटला. त्यांनी एक काव्य केलं, त्या काव्यामध्ये एक त्यांनी शब्द वापरला की आता स्थगिती नाही. ते कुठल्या अर्थानं बोलले ते मला चांगलं माहिती आहे, पण मी त्यांचा अर्थ सकारात्मक घेतो. मला माहित आहे की एकनाथराव शिंदेनी आम्ही ते पलीकडे गेल्यानंतर, सरकार झाल्यानंतर आम्ही जे उद्धव साहेबांबरोबर राहिलो, जे पवार साहेबांबरोबर आमदार राहिले, जे काँग्रेस बरोबर राहिले, त्यांच्या सगळ्यांच्या कामाला स्थगिती दिली.
सगळ्यांच्या कामाला स्थगिती दिली. अध्यक्ष महोदय, असं पहिल्यांदा घडलं, माननीय मुख्यमंत्र्यांच्या हे कारकिर्दीत घडणार नाही असा माझा आशावाद आता वाढायला लागलाय. मी त्यांना आता हळूच विचारलं की आम्हाला देखील निधी देणार का, ते म्हणाले देणार. माझी खात्री आहे ते देतील, खात्री आहे, मी उगाच काय कोणाला चढवत नाही. पण अध्यक्ष महोदय, देशाच्या इतिहासामध्ये, राज्याच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदा घडलं की विरोधी पक्षाचे निवडून आलेल्या सदस्यांना 2.5 वर्षामध्ये विकासाकरता एकही रुपया दिला गेला नाही. अध्यक्ष महोदय, एकही रुपया बजेटमध्ये आमच्या कामांना एकही रुपया आम्हाला दिला गेला नाही. आज सप्लिमेंटरी बजेट इथं आलेलं आहे, आलेल्या 500 कोटी करता. आता तरी तुम्ही आमच्या मतदारसंघातल्या जनतेचा विचार करा, कारण ते आमची वैयक्तिक कामं नाहीत आणि म्हणून त्याचा विचार करावा अशा प्रकारची विनंती करतो. अध्यक्ष महोदय, नाबार्ड कर्ज सहाय्य योजनेतून 250 कोटी पुलांच्या कामाकरता दिलेले आहेत. पूर्वी नाबार्डचे पुलांची कामं ही त्यावेळेला सर्कलला द्यायची असली, आपणही 5-6 वेळा निवडून आला, आम्हीही निवडून आलो. सर्कलकडे पहिल्यांदा पैसे यायचे आणि सर्कल वाईज त्याची विभागणी व्हायची, परंतु आता कामवाईज विभागणी होते आणि म्हणून त्याच्यामध्ये देखील आमच्या लोकांचा विचार व्हावा अशा प्रकारची विनंती करतो. अध्यक्ष महोदय, इथं 27 कोटी 50 हजार रुपये आपण मुख्यमंत्री बळीराज वीज सवलत योजनेकरता केलेला आहे. अध्यक्ष महोदय, याचा आम्हाला फायदा होत नाही, याच्यामध्ये सरकारचा दोष नाही, पण आम्ही कोकणातले लोक एकही पैसा कोणाचंही सरकारी देणं कुठलंही आम्ही थकवतच नाही. वीज बिल थकवत नाही, सरकारची पाणीपट्टी, घरपट्टी, सरकारी कर, काय जो महसूल असेल यातला एकही रुपया आम्ही कधी थकवत नाही आणि म्हणून आम्हाला याचा फायदा तसा होत नाही. आम्ही कर्ज सुद्धा काढत नाही, आम्ही थकवत नाही. परंतु सरकारनं या संदर्भात कोकणामध्ये काहीतरी वेगळा विचार, पूर्वीचं जेव्हा फेडरेशन आपला सेपरेशन केलं होतं त्यावेळेस तसा फायदा झाला, तसा करावा अशा प्रकारची विनंती करतो. राज्यातील यंत्रणा खरेदी करता 300 कोटी रुपये दिलेले आहेत. अध्यक्ष महोदय, मी माझ्या कारकिर्दीमध्ये 2014ला माझ्या मतदारसंघामध्ये एक वस्त्रोद्योग कारखाना मंजूर करून घेतला होता, एक फूड पार्क मंजूर करून घेतलं होतं, एक त्या ठिकाणी टेक्स्टाईल पार्क मंजूर करून घेतलं होतं आणि एक लॉजिस्टिक हब करून घेतलं होतं की ज्याच्यामध्ये रासायनिक कारखाना नाही. नुकतंच महाराष्ट्र सरकारनं त्या ठिकाणी आमची MIDC रद्द केलेली आहे. आत्ता आत्ता निवडणुकीमध्ये ती घोषणा केलेली आहे. माझी विनंती आहे सरकारला की शेवटी लोकांना जर रोजगार द्यायचा असेल तर आता लोकांना शेती करत नाहीत आणि म्हणून रोजगाराचं साधन म्हणून ती MIDC पुन्हा एकदा त्या ठिकाणी उभी करा अशा प्रकारची विनंती करतो. लोटे MIDC माझ्या भागामध्ये आहे, तिथं प्रदूषित पाण्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय मासेमारी होते, खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना त्रास होतो. सातत्यानं मासेमारीच्या संकटाला आम्हा लोकांना सामोरं जावं लागतं आणि मासेमारी झाल्यानंतर लोकांच्या रोषाला देखील आम्हाला सामोरं जावं लागतं.
लोकांच्या रागाला आम्हाला बळी पडावं लागतं. खरं तर या MIDC मध्ये आमचा काडीचा संबंध नाही. माझ्यासारखा माणूस त्या भागामध्ये आज 15-17 वर्ष आमदार आहे, पण चुकून सुद्धा त्या MIDC मध्ये कधी जात नाही. पण त्यांच्या त्रासामुळं लोकांच्या शिव्या मात्र आम्हाला खाव्या लागतात. आणि म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपण विचार करावा. पण त्याचबरोबर एकत्रित प्रोत्साहन योजना आपण या ठिकाणी MIDC करता आणलेली आहे. आमची MIDC जरी प्रदूषित पाण्यामुळे लोकांना त्रास होत असला तरी ती MIDC डोंगरी भागामध्ये आहे आणि म्हणून डोंगरी भागामध्ये असलेली MIDC, मागास भागामध्ये असलेली MIDC त्याला विशेष प्रोत्साहन द्यावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. दुसरा मुद्दा आहे तो आपण दुग्ध विकास, पान नंबर 33, त्या ठिकाणी बाब क्रमांक 49. अध्यक्ष महोदय, राज्यातील सहकारी दूध संघ आणि खाजगी दूध प्रकल्पांना पुरवठा करण्याकरता दूध शेतकऱ्यांना अनुदानाकरता आपण या ठिकाणी 758 आणि कोटी आणि 96 798 98 58 आणि 96 हजार कोटी रुपये ही तरतूद केली आहे. सहकारी आणि खाजगी या अजूनपर्यंत आपण सहकारी तत्वावर चालणाऱ्या दूध सोसायट्यांनाच मदत करत होतो, पण आता खाजगी दूध उत्पादकांना का दिली मदत करतोय आपण, याचं डेफिनेशन क्लिअर होणं गरजेचं आहे. त्यामुळे नक्की कोणाला खाजगी म्हणजे नक्की कोण? शेतकरी, जो शेतकरी स्वतः खाजगी दूध तयार करतो, जो शेतकरी स्वतः दूध उत्पादन करून विकतो त्याला देणार की खाजगी डेअरीला देणार, हा सुद्धा विषय केला पाहिजे. आणि जर तशा पद्धतीने असाल तर आमच्या कोकणामध्ये दूध उत्पादनाकरता, कारण कालच्याच आम्ही यांच्या माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये मी बघितलं की मराठवाड्यातलं आणि विदर्भातलं दूध उत्पादन वाढावं म्हणून खास तरतूद करण्याची घोषणा सरकारने केलेली आहे. माझा कोकण सुद्धा पूर्णपणे मागास आहे, पण त्या ठिकाणी वाशिष्ठी दूध डेअरी नावाची एक डेअरी या गेल्या अनेक वर्षांच्या स्वप्नानंतर, अनेकांच्या अनेक प्रयत्नानंतर एक यशस्वी डेअरी उभी राहते असं वाटायला लागलंय. यशस्वी डेअरी आजपर्यंत आमच्याकडे हा प्रकल्प असे अनेकांनी प्रयत्न केले पण काही होऊ शकले नाहीत. आणि मग त्या डेअरीला देखील खाजगी डेअरी म्हणून जर मदत करणार असाल तर आम्हाला निश्चितपणे आनंद वाटेल. अध्यक्ष महोदय, सागरी मासेमारी नियोजन नियमन योजनेअंतर्गत सुरक्षा रक्षा. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्र्यांनी भाषण करत असताना त्यांनी वाढवण बंदराबद्दल बोलले. सागरी महामार्ग, सागरी मासेमारी नियमन योजनेअंतर्गत हा सागर संपूर्णपणे कोकणाच्याच बाजूला आहे. 720 किलोमीटरचा जो सागर किनारा आहे तो फक्त आणि फक्त कोकणाकरता अध्यक्ष महोदय. पण या ठिकाणी मारी करणाऱ्या माणसांना, मासेमारी करणाऱ्या उद्योजकांना, व्यावसायिकांना, छोटे छोटे मासे करणाऱ्या लोकांना ज्या पद्धतीनं सरकारी योजनांचा लाभ मिळायला पाहिजे होता तो काही लाभ मिळू शकलेला नाही. याचं कारण असं आहे, आम्ही पहिल्यांदाच सांगतो की आधी कोकणातले लोक कुठल्याच विषयामध्ये कर्जच काढत नाही. सरकारी योजनांचा लाभ घेणं, त्याच्या मिळणारं अनुदान घेणं, त्याच्यापासून मिळणारी सबसिडी घेणं किंवा ते कर्ज बुडवणं हा नाही, कारण कर्जच जर घ्यायचं नाही तर बुडवायचा प्रश्न येत नाही. आणि म्हणून कर्जाचं रिशेड्युलिंग हे सरकारने केलं तरी कोकणातले लोक जर कर्जच घेत नाही तर सरकार तरी शेड्युलिंग काय करणार. पण त्याच वेळेला कोकणानं सरकारनं सांगितलंय की आम्ही काजू उत्पादकांना 10 रुपये अनुदान देणार आहोत. हे राज्यप्रधानांच्या भाषणामध्ये होतं. माझं परवाच्या दिवशी भाषण झालं नाही, पण चांगले 2-3 मुद्दे मी मांडतोय आपल्या वतीनं. आणि म्हणून कोकणाचं सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही कापूस एकाधिकार खरेदी करता, त्याच पद्धतीनं कोकणामध्ये सुद्धा काजू बी खरेदी विक्री खरेदी केंद्र जर तयार केली तर कोकणातल्या लोकांना निश्चितपणे फायदा होईल. आंबा खरेदी केंद्र जर तयार केलीत तर कोकणातला फायदा होईल. अध्यक्ष महोदय, MIDC बद्दल काही चांगले मुद्दे माझे निर्णय आदित्यजी ठाकरे यांनी मला सुचवले होते, पण मला माहित आहे की त्यांचा त्याचा अभ्यास मोठा आहे. मला माहित आहे की त्यांनी खूप त्याच्यावर चांगला अभ्यास केलेला आहे आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की मी मांडण्यापेक्षा तुम्हीच त्या विषयामध्ये मांडा, म्हणून त्या विषयामध्ये मी अधिकचं मांडत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आर्थिक शिस्त राहिली पाहिजे, आर्थिक शिस्त बिघडता कामा नये, आर्थिक घडी विस्कटता कामा नये, आर्थिक नियोजन कोसळता कामा नये आणि हे राज्य कर्जबाजारी होता कामा नये. कारण आज राज्याच्या डोक्यावर जवळजवळ 7.25 7.5 लाख कोटी कर्ज झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यामध्ये अशा पद्धतीनं 5 ते 10% फक्त एकूण बजेटच्या आपण कर्ज घेऊ शकतो किंवा पुरवणी मागण्या, कर्ज नाही पुरवणी मागण्या आणू शकतो. आज 2 पुरवणी मागण्या ह्या जवळजवळ एकूण अर्थसंकल्पाच्या 20% गेलाय. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन की काही आर्थिक शिस्त तुम्ही आणा. ही आर्थिक शिस्त आणण्याकरता आमचं जे काही सहकार्य लागेल ते आम्ही जरूर करू. सवंग लोकप्रियतेपासून आता आपल्याला बाजूला राहायला हवं. राज्याचा आर्थिक गाडा शिस्तीत चालला पाहिजे, याच्याकरता कधी कधी कठोर भूमिका तुम्ही घ्या. ती जर कठोर भूमिका घेतलीत तर निश्चितपणे आम्ही तुम्हाला सहकार्य करू. पण तूर्त ह्या ज्या पुरवणी मागण्या आलेल्या आहेत ह्या व्यवहार्य नसल्यामुळे त्याला विरोध करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.